नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की मानवी जीवनामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा मानल्या जातात, परंतु याशिवाय एक अत्यंत महत्त्वाची गरज असते, ती म्हणजेच सद्गुरू चरणांपाशी आश्रयाची. ती आधी प्राप्त झाली की काहीही मिळवायचं राहत नाही. तसेच याशिवाय जीवनामध्ये काहीही खरं समाधान मिळत नाही, हेही तितकंच खरं असं मानलं जातं. परलोक साधून देणाऱ्याला सद्गुरू म्हणतात. जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्याला सद्गुरूकडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो. साधारणपणे लोक अनेकांचा गुरु म्हणून उल्लेख करतात. आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देणारा, योग्य वेळी पथ दाखवणारा गुरु. गुरु या शब्दातच सामर्थ्य आहे. जीवनाला गती देणारं बळ आहे. जीवनाला आकार आधार देणारा गुरु भारतीय संस्कृतीमध्ये ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे. व्यक्तीच्या जन्मानंतर त्याचा पहिला गुरु असतो आई, मग आयुष्याला मार्ग दाखवणारा आपला मार्गदर्शक गुरु. खरं तर जी व्यक्ती आपल्याला नवी वाटते किंवा नवी वाट दर्शवते, जीवनाला गंध देणारं नवीन ज्ञान देते, आपली चूक नकळत सुधारते, ती व्यक्ती जीवनाला आपल्या गुरुच्या स्थानी जाते. गुरु आणि सद्गुरू यांच्याबाबत जितकं लिहिलं जाईल तितकं कमीच आहे, जितकं सांगितलं जाईल तितकं कमीच आहे आणि जितकं दाखवलं जाईल तितकं कमीच आहे. आदर्श गुरु शिष्यांच्या अनेक जोड्या आपल्याला सांगता येतील. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्ष दत्तगुरूंचे अवतार, स्वामी गुरूंचे सद्गुरू. अनेक शिष्यांपैकी गजानन महाराज आणि शंकर महाराज यांनाही स्वामींचा परिस्पर्श झाला आणि त्यांनीही दैवी कार्य करून त्यांचं पुढचं उत्तमोत्तम शिष्य निर्माण केले. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं सद्गुरू महत्त्वाचा आहे. म्हणूनच नित्य स्वामींचं स्मरण करा आणि यामध्येच आपलं आयुष्य तुम्ही विलीन करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्याचा अर्थ सापडेल. तर मग स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.